वाजव ना. जववरी म्हणा, जववरी तववरी, जोपर्यंत आणि तोपर्यंत जंबूक करी गर्जना. अर्थ सांगते म्हणजे तुम्हाला म्हणायला मजा वाटेल. जंबूक म्हणजे कोल्हा, कोल्ह्याची गर्जना कुठपर्यंत? हा, पंचानन सिंह येत नाहीये तोपर्यंत. जववरी तववरी जंबूक करी गर्जना, तव त्या पंचानना देखिले नाही रे बाप, देखिले नाही रे बाप. जववरी तववरी वैराग्याच्या गोष्टी, वैराग्याच्या गोष्टी. जव सुंदर वनिता दृष्टी देखिली नाही रे बाप. जववरी म्हणा, जंबूक करी गर्जना, तव त्या पंचानना देखिले नाही रे बाप, देखिले नाही रे बाप, देखिले नाही रे बाप. जववरी तववरी, जोपर्यंत तोपर्यंत. माऊलीने सांगितलंय बरं. समुद्र करी गर्जना, हा माहिती आहे ना? हा, वा वा वा. जववरी तववरी समुद्र करी गर्जना, जव अगस्ती ब्राह्मणा देखिले नाही रे बाप. जववरी तववरी जंबूक करी गर्जना, जव त्या पंचानना देखिले नाही रे बाप, देखिले नाही रे बाप, देखिले नाही रे बाप. हो, जववरी तववरी बाधी हा संसार. माऊलींनी म्हणलं बरं, मधली कडवी मी गाळले. मैत्रत्व संवाद माऊली म्हणतायत, मैत्री कुठपर्यंत? अर्थेसी संबंध नाही रे बाप.
लक्षात घ्या, माऊलीने खूप छान सांगितलंय. जववरी तववरी बागी हा संसार, जव रखुमा देवी वर देखिला नाही रे बाप. जववरी तववरी जववरी तववरी जंबूक करी गर्जना, तव त्या पंचानना देखिले नाही रे बाप, देखिले नाही रे बाप, देखिले नाही रे बाप. हो माऊत असे मी करीन तसे मी करीन, वृथा वल्गना मानवा व्यर्थ जाण, स्थितीचा असे किंकर प्राणी मात्र, स्थिती त्या करी पात्र किंवा पात्र. पंढरीनाथ भगवान की जय. जव वरी तव वरी, हा जंबुकाची गर्जना कुठपर्यंत, असा सगळा सुंदर अर्थ माऊलीने लिहून ठेवलेला आहे. आणि म्हणून इह पर लोकीचे असो दे वैराग्य, ऐसे देई भाग्य. अहो भाग्यात लागतं वैराग्य येणं, ते सुद्धा भाग्यात लागतं. खूप छान छान संतांनी लिहून ठेवलं बरं, वैराग्य कसं पाहिजे, भाग्य कशाला म्हणतात आणि ते एकट्या सगळ्यांच्याच नशिबात कसं येत नाही. इह पर लोकीचे असो दे वैराग्य, ऐसे देई भाग्य पांडुरंगा. असं ते वैराग्य. आणि त्या वैराग्यासाठी मंडळी, वैराग्यासाठी आमच्या पांडुरंगाचीच आम्हाला गरज आहे. म्हणून नामा म्हणे विसू आत्मा सर्वाभूती, ऐसी देई मती पांडुरंगा. नामा म्हणे विसू आत्मा सर्वाभूती. नामदेवांचे गुरु विसोबा खेचर नामदेवांना सांगतायत. नामदेवा काय सांगतायत? हा, नामदेव महाराजांचं माहिती आहे ना आपल्याला? हा, पिंडीवरचे पाय बाजूला उचलून ठेवले तरी जिथे ठेवतील तिथे पिंड होती. आणि म्हणून आत्मा सर्वाभूती, सगळीकडे चराचरा कणाकणात ईश्वर आहे, परमेश्वर आहे. आणि त्याची अनुभूती प्रत्येकाला यायला पाहिजे. म्हणजे मनुष्याला घरामध्ये सुद्धा, घरामध्ये सुनेजवळ बोलताना सुद्धा, अगं सुनबाई ती माझी आहे, तिच्यामध्ये पण परमेश्वर आहे. अशी अनुभूती सासूबाईंना पाहिजे आणि मग सासूबाईंना पण अशी अनुभूती पाहिजे, सुनबाईला पण, की सासूबाईंच्यात सुद्धा परमेश्वर आहे. आणि एकमेकांच्यातला परमेश्वराची अनुभूती एकमेकांना येण्यासाठी प्रेमाची आवश्यकता आहे. नामा म्हणे विसू आत्मा सर्वाभूती ऐसी दे मती पांडुरंगा. अशी मती म्हणजे अशी बुद्धी मला पांडुरंगा तू दे. अनायासेन मरणम विना दैन्येन जीवनम देहांते तव सानिध्यम देही मे परमेश्वरा. असं आपल्याला हवं असतं की नाही? आपण सगळेजण अत्यंत भाग्यवान आहोत. संगती छान मिळते आपल्याला, वातावरण छान आहे. याचं कारण इकडे महासाधू मोरया गोसावी आहेत, इकडे देहूला संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज आहेत आणि इकडे माऊली आळंदीला माऊली आहे. मंडळी, हे आपलं प्राधिकरण म्हणजे स्वर्ग आहे बरं, स्वर्ग आहे की नाही? टाळ्या वाजवा, हो ना? आणि त्यामुळे आपल्या इथे मस्त छान बागा आहेत, बागांमधनं मंदिरं आहेत आणि त्या मंदिरातनं अशी उपासना व्हायला हवी की आमची मती शुद्ध होईल. नामा म्हणे विसू आत्मा सर्वाभूती ऐसी देई मती पांडुरंगा. पंढरीनाथ महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. करावे सार्थक मनुष्य जन्माचे, करावे सार्थक ऐसा रे विवेक पांडुरंगा, ऐसा रे विवेक पांडुरंगा. नामा म्हणे विसू आत्मा सर्वभूती, नामा म्हणे विसू आत्मा सर्वभूती, ऐसी देई माती पांडुरंगा, ऐसी देई माती पांडुरंगा. मनुष्य जन्माचे करावे सार्थक, मनुष्य करावे सार्थक, करावे सार्थक, करावे सार्थक, करावे सार्थक.
आहे कीर्तन ऐकण्यात.